हॅलो अर्चू, काय करत आहे? हां बोल ना रागिनी. काही नाही गं, बेडरूममध्ये बसलेली आहे मी. आताच म्हटलं पोळ्या टाकल्या, पोळ्या बाकी होत्या, पोळ्या टाकल्या मी. आता बस थोडीशी बसली, थकून गेली ना, आपण शॉपिंग वगैरे केली ते झालं नाही तर बाई मग थोडी बसली मी. हो का, केल्या का पोळ्या मग? हो हो, मोठ्या ताईनी कुकर वगैरे लावला आहे डाळीचा आणि भाजी गिरजी छोक लावायचा आहे फक्त. मी म्हटलं छोक पण लावून देते, तर मोठ्या वहिनी म्हणाल्या राहू द्या म्हणे, हां राहू दे म्हणे, मी करून घेते. हां पोळ्या टाकल्या आणि खूप साऱ्या पोळ्या टाकल्या मी. तर सकाळी म्हणे काही बनवलं नव्हतं, ते ह्या इडल्या वगैरे बनवल्या होत्या. मग संध्याकाळचं जेवण स- सर्व करणार आहेत ना पोळी, म्हणून पोळ्या थोड्या जास्त होत्या, तर मी टाकून घेतल्या. दोन किलोच्या पोळ्या टाकल्या मी. अगं बाई बघ बरं किती कामं राहिले होते. सॉरी गड्या, माझ्यामुळे तुला खूप त्रास झाला. सासूबाई पण बोलल्या असतील खूप तुला. नाही गं, काही नाही बोललं, काही नाही झालं.
रागिनी, कोणाचा फोन आहे? अर्जूचा आहे का?
हो हो मम्मी, अर्चूचा फोन आहे ना, बोलते का अर्चूसोबत?
हो हो, दाखव बरं, दोन गोष्ट बोलतो माय. हां, पोरगी म्हटलं लग बघीनं घरी गेले शीन, स्वयंपाक तुकडा करायला लागते पोरीले. दाखव, मी बोलतो दे. हॅलो बेटा अर्जू, मी बोलत आहे. हां, काकू बोल राहिली. बेटा, काही बोलली का सासू किसू मग तुले?
नाही नाही काकू, काही नाही बोलली मला, काही नाही बोलली सासूबाई.
अर्जू, माझ्यासंग खोटी बोलतो का आता? हां, ती माया हो ना, मी माझ्यासारखी हो ना. हां, माझ्यासंग खोटं नको बोलू. बोलली ना सासू?
हो हो काकू खूप बोलली मला आत्याबाई. म्हणाल्या होत्या की कशाला गेली म्हणे बहिणीसंग स्वयंपाक राहिला, हे राहिलं ते राहिलं. मग उलचक बोलल्या त्या मला. तर मग बोलण्यानं बोलणं वाढतातच ना, हां बोलण्यानं बोलणं वाढतातच. तर मग काही नाही, मग प्रेमजी आले मधामध्ये, मग प्रेमजीनी समजून सांगितलं असं नका करू किंवा काही असं ते बोलले. तर काही नाही, मग सकाळी इडल्या केल्या होत्या आणि मग संध्याकाळचं जेवण खूप मोठं होतं ना बनवण्याचं. तर मी ताईला सांगितलं होतं की रागिणीचं संगीत महोत्सवाचं कॉम्पिटिशन आहे म्हणे. तर ताईला मला सांगितलं होतं मी शॉपिंग करायला चालली म्हणून रागिणीसोबत, काही तिचं कॉस्ट्यूम वगैरे डिझाईन केलेला आहे म्हणे, तो दर्जी जोडून घ्यायचा आहे आणि काही मेकअपचं सामान वगैरे तिला लागणार आहे, त्यासाठी मी जाते म्हटलं सोबत. आता माझ्या बहीणचा एवढा मोठा प्रोग्राम आहे तर थोडासा हातभार तर लावावं लागणार आहे ना बहिणीला. जई झाली ती माझी बहीण आहे ना, असं म्हटलं मी. तर ते आत्याबाईला काय सांगितलं कोणी भडकून उलटं पालटं सांगितलं. मग ननंदबाईने कानं भरले वाटते, ननंदबाईंनी कानं भरले आणि मग आत्याबाई चालूच झाल्या मला. मला खूप लाख लाख बोलत होत्या, अशी आहेस तू, तशी आहेस तू, हां तुला काय तुझ्या माहेराच्या लोकांचंच पडते, हां तिला काय जाऊ नका त्या बहिणीले, हां ती बहीण का कुठे राजकुमारी आहे का, भलाना आहे का, ढमकाना आहे का. मग सासूबाईच्या तोंडाचा पट्टा चालू झाला. सासूबाई बोलत बसल्या मग उलट्या तिलट्या काहीच्या काही.
आता माय, तू तर काही बोलली नाही ना बेटा, तू नको बोलू, सासूच्या तोंडात तोंड देऊ नाही मा.
नाही नाही आई, मी काही बोलले नाही, मी काही बोलले नाही त्यांना, मी काहीच नाही म्हटलं. मी चुपच होते ना, चुपच होते मी. त्यांनी तर खूप बोलून घेतलं मला, जे जे नाना प्रकारचे शब्द मला बोलून घेतले, तरीसुद्धा मी चुपच राहिली. मला गावगरू नारी म्हटलं, इकडं तिकडं घुमतं, हां काय आहे हे, अवदेस आहेस तू, खूप लाख लाख बोलले. माझं तोंड उलचकच होऊन गेलं. मग मी काय बोलणार, मला वाटलं आपली पण काही ना काही चुकी आहे, तर मग मी चुप बसले. मी काही आत्या आत्याला उत्तर दिले नाही. मला वाटलं चला जाऊ द्या, काय बोलतात तर बोलू द्या, आता काय करायचं मग आपण. मला काम होतं ना, हां माझं काम झालं ना, माझ्या बहीणचं जे प्रोग्राम आहे त्यांच्यासाठी काही व्हॅल्यू नाही आहे त्या प्रोग्रामची, पण माझ्यासाठी आहे ना. मी म्हटलं काय घरामध्ये कलेश करायचा, मग मी त्यांच्याशी बोललेच नाही आई.
बरं केलं मा, बरं केलं, काही गलत नाही केलं, काही होत नाही. दोन शब्द बोलले ना ऐकून घ्यायचे आपण. हां आपल्याला संसार करायचा आहे ना तर आपण ऐकूनच घ्यायला पाहिजेत. हां काय असते असते कोणाकोणाच्या सासूचा दिमाग थोडा व्हायचा, तर काही बोलायचं नाही बेटा. आपण दोन शब्द बोलल्यानं काय आपण काय लहान होत नाही, आपण लहानच आहो सासूपेक्षा. बोलली तर बोलली, इकडून ऐकायचं इकडून सोडून द्यायचं, आपलं आपण काम करायचं. हां स्वयंपाक राहिला होता ना तुझा, आता तुझ्या जाव जेठाणे आहेत त्या किती करतील बेटा. हां मग तुझाही हातभार असायला पाहिजे ना घराला, तर म्हटलं असेल कदाचित सासूनी, तर जाऊ दे, काही बुरं नाही मानायचं बरं बेटा, आणि मनात काही ठेवायचं नाही.
हो हो काकू, ठेवत नाही मी. मी बस विचार करत होते, करमत नव्हतं मला की का बरं बोलल्या एवढ्या मला, मी एवढं काय केलं गलत. हां दोन्ही ताई होत्या ना, मी काय कोणती मूवी पाहायला गेली होती की काय करत होती. हां माझ्या बहिणीचा प्रोग्राम आहे त्यासाठी मी शॉपिंग करायला बहिणीला मदत केली, तर काय गलत केले असं मी विचार करत होती. वाईट वाटते ना, इतकं कोणी मन दुखून बोललं इथं. खूप बोलले मला, खूप बोलले काकू. मी तरी माझ्या मनात एक जाते एक येते. तरी माझे प्रेमजी प्रेमजी मनात बोलले, ते आईला बोलले, आई म्हणे जाऊ दे म्हणे, काय होते म्हणे गेली तर ती, हां एवढं काय चुकीने केली म्हणे तिने. तिने मला सांगितलं, मला मेसेज केले होते म्हणे तिने, हां मला काही माहिती नव्हतं, बोलले ते आईला त्यांच्या. मग हां मला माहीत होतं ना म्हणे, नवऱ्याला सांगितलं काय सासूला सांगितलं काय सारखंच आहे, कदाचित म्हणे विसरली असेल. आता माझी सासू घरीच नव्हती तर मी सांगू कोणाला. मग सासूबाई किती उशिरा आल्या, मग एवढा उशिरा जाऊन कधी काय केलं असतं, आम्हाला तसा तो अंधार झाला, मग किती अंधार पडला असता, ते ते समजून घ्यायचं ते एक गोष्टच नाही आहे यांच्याकडे तर.
बरं बरं बाई, बरं बरं. हां काही काळजी नको करत जो मा. हां जेवण घेऊन करत आहे बरोबर.
हो हो जेवण वगैरे करते ना, हां करते मी जेवण. आताच पोळ्या वगैरे टाकल्या, मग ताई म्हणाल्या मोठ्या योगित ताई की जा आराम कर म्हणे, कारण की शॉपिंग करून खूप घुमले ना मी, खूप दमले होते, हात पाय तोंड धुतले, साडी चेंज केली आणि लगेच पोळ्यावर बसली.
बरं बरं मा, हां बरं बरं, चांगलं आहे बाई, देरान जेठान संगे चांगलं राहा.
हो हो काकू, मी बरोबरच राहते ना, बरोबर राहते. खूप चांगले आहेत योगिता ताई पण खूप चांगल्या आहेत आणि उर्मिला ताई पण चांगल्याच आहेत. हा सर्व माझ्यासंग चांगले वागतात. हो हो मम्मी, मग आता मी काय करू त्याच्यामध्ये, मी काही बोलले नाही आत्याबाईला, पण आत्याबाई खूप बोलल्या मला. हां मी हो पण नाही केलं, मी चुपचापच होते, त्याच किती बोलत होत्या. हां ननदबाई आणि त्या त्याच बोलत होत्या, मी तर काही बोलले पण नाही. हां तू जसं सांगते काकू मी तसंच राहते, मला माहिती आहे ना. हां आपल्याला संसार करावा लागतो तर आपल्याला चुप पण राहावं लागतो. हां माझी गलती होती म्हणून मी चुप राहिले, हां पण एवढी पण काही माझी गलती नव्हती. पण आत्याबाई खूपच बोलल्या मला, खूपच बोलल्या ना. वा रे वा, मस्त चुगल्या करणं आहेत माझ्याजवळ तर, मस्त चुगल्या करू राहिली येतं. हां पाय ना कशी माझी भावज आहे, रगेल वाण्याची रगेल खाण्याची. हां पाय कशी चुगल्या करते, पाय त्या चुगल्या करतात सासवाच्या ह्या सुना. हां भल्ल्या लोकांना सुनांच्या कदरा येतात, सुना भल्ल्या चांगल्या आहेत तशा चोकट्या या सुना नालायक वाण्याच्या. पाय ना कशी चुगल्या करू राहिली माया काकू जोड तिच्या. हां पाय ना चुगल्या सांगते इकडच्या माईले.
जाऊ दे बेटा, असे कोणी कोणी खंतळ असते थोडंसं, थोडं आपण ध्यान नाही द्यायचं. आपण सुनवाई आहे त्या घरची, व्यवस्थित राहायचं. जाऊ दे, बोलली तर बोलली, माझ्यासारखीच आहे आपल्या, असं समजायचं.
हो ते तर आहेच, पण कसं जाणून बुजूनच आहे ना, पूर्ण जाणून बुजूनच बोलणं आहे ना. मी काही माइंड नाही करत आता आई, एवढं काही माइंड नाही करत मी, जाऊ दे म्हणतो बाबा. काय करणार आहे, हां काय करणार आहे आपण एवढं काय बोलून? ते आपण सरळ सांगण्याचा प्रयत्न केला तर ते उलटच घेतात त्याला. मी काही बोलत नाही, मग बोलसान तर बोला बाबा, मी काही बोलले नाही. प्रेमजी बोलले माझ्याकडून, प्रेमजी त्यांच्या आईलाच बोलले की मला मेसेज आला होता, हं, मला त्यांनी सांगितलं होतं, जाऊ दे म्हटलं. हां प्रेमजी बोलले, त्यांच्या आईला बोलले आणि बहिणीला पण बोलले. पहा किती भांडा आहे माझी भावजे, पहा. हां म्हणजे माईला सांगू राहिली की माई बहिणींची काही इज्जत नाही बा घरात ननदची, आणि माईची काही इज्जत नाही आहे, म्हणजे आमचा पान उतरा कळली का हे? हां भावजे मोठी आली गुणाची, आता काढतो ना, आता सारखी होतं निच्यावर मी. हा अर्चना बहिणी, हां करा ना चुगल्या करा, बेशक चुगल्या करा माझ्याजवळ. हां कानं भरवले का माईचे? हां मस्त बोलता हो तुम्ही कपच्यात येऊन, मला थकल्या होत्या ना तुम्ही तर.
अई माय, टनाचा आवाज आला वाटते.
आली आता हे भांडणावर, फुल भांडणावर आहे नाजुका. हां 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 नाही काकू ते मजाक करतात, मी तुला नंतर फोन करते. हां नंतर फोन करते. आज या नाजुकाची वाटच लावतो मी आता, लय झालं अंगभर आता, आता लय अंगभर झालं. हां काय बोलली मी तर आमची काढतो मी आता. काकू चल बाय, ठेवते, रागिनी नंतर कॉल करते. Bye Ragini. Hello Aju, hello hello, ठेवून देते फोन मी. नाजुका तमाशा करणार आहे आता, ठेवून देते, हिची काढते मी चांगली आता. वा बाई वा वहिनी, हां तुम्हाला तर म्हटलं अवॉर्ड द्यायला पाहिजे, अवॉर्ड तुम्हाला नवाजायला पाहिजे बेस्ट भाऊच्या अवॉर्डानी. हां वा रे वा, काय आहे तुमचे चुगलखोरपणा. हा मायले काय सांगू राहिल्या तुमच्या, तुम्ही तुमच्या मायले काय भेतो का आम्ही? हां मोठ्या दाखवू राहिल्या माहेरात चुगल्या करू राहिल्या. हा तुम्हाला लाज नाही वाटत का वहिनी? हा थोडीशी जनाना मनाची वाटत नाही का तुम्हाला? होपलेस कुणी कडल्या हो? हां काही वाटते का नाही तुम्हाला? हां मस्त मायले सांगू राहिले टमाटम गोष्टी. मा भाऊ ते माय प्रेमजी आले, मस्त बहिणीला बोलले, त्यांच्या मायला बोलले, आणि तुमच्या जीवाला आपला थंड आला. हां काही वाटते का तुम्हाला जनाच्या मनाची थोडीशी? हां थोडी तरी शरम आहे का, लाज आहे का तुम्हाला? हां प्रेमजी बोलले, हां म्हणजे आमचा आम्हाला दाखवा तुम्ही गोरता गाव, हां सगळ्या गावात फिरता बहिणीला घेऊ घेऊ. हां मोठी सुंदर अप्सरा तुमची बहीण, तिला घेऊन घुमता गरं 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 गरं. हां आल्या मोठ्या पोळ्या टाकल्यात सांगू राहिल्या मायला, थकली मी, हे केलं आणि ते केलं. हां कोणते कामं करता तुम्ही? इकडे तिकडं घुमायला असतं पाहिजे तुम्हाला. हां काही आल्या मोठ्या, हां कशा काय खाणं भरायला तुम्ही तुमच्या मायचे? हां कशा काय चुगल्या करायला? थोडीशी वाटत नाही का तुम्हाला? वाटत नाही का थोडीशी बी? बोल बोल बेटा, तू तमाशा कर. हां नाजुका, तू आज तमाशा कर. तो तमाशाचा दी एंड मी आज नाही केला ना तर नावाची अर्चना नाही. बोल, तुला टाईम आहे आता, तू बोल. हां मी तू तमाशा करेल ना आता, माई येईन, हां ते माई देराणी जेठाणी सगळे येतील, हां, येऊ दे बेटा, ते मी मग म्हणलीन तुले, तू बोलून घे आता. हम्म, आता बोलसान नाही काय? हां कशा काय तुम्ही चुकल्या केल्या, कशा काय केल्या? हिंमत काही झाली तुमची? हां हिंमत तरी आहे का तुमची बोलायची? हां तुमच्या माईबापाची हिंमत तरी आहे का आम्हाला बोलायची? कशा काय बोलल्या तुम्ही? हां कसं काय नंदाचं नाव घेतलं सांगा मला? सासूले अं, कसं काय तुम्ही खराब म्हटलं? हां खराब कसं काय म्हटलं? हिंमत कशी झाली तुमची? तुमच्या माईबापाची अवकात तरी आहे का आमचं नाव घ्यायची? नाव घ्यायची हैसियत तरी आहे का तुमची? हां.
आता माय काऊन अडलावर राहिली हो एवढी? हं, नाजूका काय झालं काय झालं? किती आवाज येते बाहेर, काय झालं बा माय, काय झालं, काऊन अडलावर राहिली एवढी?
आई माय काय झालं बाबा? हं? मजा आली नाजुकाचं काय ते झालं वाटते अर्चनाचं. <laughs> आज तर मी काही आग बी नाही लावली, हे तर बिना आगीचं जेवढं पेटून गेलं. हं, काय झालं बाबा? मजा येऊन गेली मजा एकदम. मम्मी बघ ना का बघ ना, हं? ह्या वहिनीला काही लाज वाटते जीवाले? हं, थोडी जणांना मनाची वाटत नाही का काहीच? अं, म्हणजे अक्षरशः आपल्या चुगल्या करतो ती फोनवर माझ्यासमोर यांच्या बहिणीसमोर. हं, आपण असे हाव तसे हाव, असं बोललो तसं बोललो, हं, म्हणजे चुगल्या सांगू राहिली आपल्या. काय बोललो आपण? तू तर बरोबरच बोलली ना. म्हणजे ह्या मोकाट्यासारख्या घुमत राहतील बाजारात नाही, घरचे कामं कोण करते? हं, माझ्या दोन भावज्या करत राहतील ना काय, माझी मोठी भावजे आणि माझी मंदी भावजे, हे मस्त महाराणी आहे तुला घुमू राहिली आणि आपल्या चुगल्या करू राहिली वरून. एकदम सेन्सलेस आहे त्या वहिनी. हां, एक नंबरच्या चिबावला आहे त्या वहिनी. एक नंबरचं काही म्हणजे यांना काही वाटतच नाही की सुनवाई द्यावं काय हा. हा थै थै झाला नाही रा थै थै. नाही अर्चना, हां का वा चुकल्या करता काय? त्या माय बापानं असं शिकून पाठवलं का माझ्या घरी? हं? अशी आगाऊपणा करतो त्या माय मायनं त्या बापाले काही तमीज नाही का बोलायची? हं? कशी पैदा केली वा? बाई बाई बाई, नाजुकानं लावली माय भांडणं, लावले माय नाजुकानं भांडणं. आता यांना यांची लिमिट ओलांडलेली आहे. आता मी चुप नाही राहायची, आता मी चुप नाही राहायची. हे यांची आता मी बोलती बंद करते. माया माय बापानं मला बरोबर पैदा केलं, जसं करायचं आहे पैदा, तमीजदारच मला पैदा केलं. तुमच्या पहिले काय शिकवलं तुम्ही मला? म्हणून तमीज काढायची. हं? तुमच्या पहिले कोणती तमीज आहे दोन टक्क्याची? हं? एक पर्सेंट बी आहे नाजूक आले तमीज नाही आहे बोलायची. हं? बहिणी संग कसं बोलायचं? हं? मी मोठ्या भावाची बायको आहे यांच्या, अशा माझी इज्जत हातात घेऊन राहिले काय? हं? जे जे वाटलं ते बोलू राहिले. हे संस्कार काय आता मी तुमचे? हं? अशी बोलते भावाची संग, हं? माझ्या संग कशी बोलली? माही तमीज काढत आहे. हिला कोणती तमीज आहे? हं? केली आता ननदबाईची इज्जत केली हवा खायले. हं? हिला कोणती तमीज आहे? दोन टक्क्याची तमीज आहे तुमच्या पोरीले. पहिले स्वतःच्या पोरीले शिकवा, मग मला बोला आता बाई तुम्ही. हं? काय काय बोलले ते नाना प्रकारचं बोलून घेतलं मला. हिंमत काय झाली यांची मला बोलायची? मोठी भावजाई हाव मी यांची. हं? एवढं तर समज नाही आहे. हं? काय दुसऱ्याची दिवा लावीन नांदीन, एक दिवस नांदेन लायक नाही तुमची पोरगी. मी तरी माय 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 बापाच्या इथं आलो ना, तुमच्या घरी संसार करू राहिली. तुमची पोरगी एक दिवस जर टिकली नवऱ्याच्या घरी तर माय नाव अर्चना बदलून काही ठेवा. हं, तिला तमीजदार बनवा पहिले. काय वहिनी तुम्ही ननद संग बोल राहिले? हं, तमीज न बोला, ननद संग बोल राहिले तुम्ही. तमीज काय आहे ना ते शिकून या पहिले. तमीज तुम्हाला नाही आहे. हं? तमीज शिकून ये पहिले, मग माझ्या संग बोल. हां, हिल लावू नको शिल्लकची. जे मी मी जे काही बोलत नाही बोलत नाही याचा मतलब हे नाही आहे की माझ्या डोक्यावर बसून नाचू देणार आहे मी. हां? सहन करणारी पण आहे आणि तिथं चुकलं तर बोलणारी पण आहे. हां? मी काय आजच्या जमान्याची मुलगी आहे, त्या मागच्या जमान्याची नाही आहे मी दबून राहणारी. बस करा हे ढोंग धतुरे तुमचे. हां, जई आलं ते जई आलं ते, चला मानते मी गलती आहे माझी, मला उशीर झाला, पण उशीर बी कोणत्या कारणाने झाला त्यासाठी मी माफी मागितली. हां, तुमच्या आई मला बोलूनही घेतलं किती मोठं. हां, मी आली, स्वयंपाक केला, सगळे कामं करून घेतले, झाले. आता माझ्या बहिणीत थोडं काम आहे तर त्या कामानिमित्त गेली, मी कामही केले, मी आले बी, मी माफी मागितली. मग अजून काय राहिलं? अजून माझ्या डोक्यात चढून येऊ राहिले आणि मला दहा प्रकारचं बोलू राहिले. हां, मग आई संग बोलली काय मी? रेकॉर्डिंग ऑन आहे, रेकॉर्डिंग आहे का? रेकॉर्डिंग आहे का?
पहा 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 तुमची लाडली सून पाय, हे काय बोल राहिली तुमची लाडली सून. बाबाले येते यकीन. हे पहा ना कशी बोलू राहिली ननदले. ननदचा मान सन्मान आहे की नाही नजरेत नाही. लहान झाली तरी ननद, मग ननदचा मान अलग असते, ननदचा मान मोठा असते. हे काही अक्कल आहे की नाही तसं नाही. पहा बाबा मला काय म्हणते, बिना अक्कल हाव म्हणते मी, टोंडाय हाव, नवऱ्याच्या घरी एक दिवस टिकून नाही म्हणते मी. मला सराब दिरली अशी आहे वहिनी. बा सराब दिरली मला. मी पाहिली भोली भाली पोरगी, कुवारी सावन अजून बी म्हणजे कुवारी ननदचा सराब घेईन ना भस्मन जाईन हे. हो हो हां तुमचा सराब घेईन तर मी भस्मून जाईन. आणि तुम्ही माझ्यावर अत्याचार करून राहिले, जाणून बुजून एकच्या दोन लावून त्या आत्याबाईला सांगू राहिल्या, मोठ्या जाऊबाईला सांगू राहिल्या, म्हणजे मला तोंडावर पडू राहिल्या. आजू थांब, थोडीशी बोलू नको, थांब थांब आजू. तू चुपच करा, तू तर चुपच कर योगिता. हे सगळे चर्चा जमान चालू राहील ना, हे तुझ्या वजन चालू आहे घरात याची, हिचे तू ले सपोर्ट करतो ना, हे पाय कशी बोलते. काय आहे संस्कार हे? माझ्या संस्काराबद्दल बोलूच नका आता बाई. माझे संस्कार जर खराब असते म्हटलं, मी खराब संस्काराने घरामध्ये वागली असते म्हटलं. हां माझा नवरा माझ्याकडून बोलते, मी कधीतरी या गोष्टीचा फायदा घेतला. कधी म्हटलं माझ्या नवऱ्याला मी काही सांगितलं काय? हां मी कधी काही सांगितलं नाही तुमच्याबद्दल. हां पण ह्या नाजूका जाणून बुजून टेढापणा करतात माझ्यासमोर, जाणून बुजून माझं भांडणं करतात. हां काहीच बोलली नाही मी, काहीच बोलली नाही. काही बोलली अशी ना म्हटलं तर कशा शपथ द्या म्हणले ना, त्या नाजूकाला शपथ द्या. हां भरून देईन नाजूका, हां भरून देईन. जाणून खोटा इलाट गिरवलं मावर तर भरून देईन. हां माझ्याजवळ तर प्रूफ बी आहे ना, ऐका ना रेकॉर्डिंग काय बोलले तुम्ही, रेकॉर्डिंग फोन आहे माझा. मला वाटलंच काही ना काही गडबड होईल म्हणून मला दिसलं त्या नाजूका. पहिले आरशामध्ये दिसले मला, मला वाटलं एकच्या दोन आणि पाहिलच्या तीन करतीनच. आता दोनच्या दोन पाणीचं पाणी करतो मी, आता करतो. हां हां रिकामा नाही आहे कोणी, हे रिकामा नाही आहे वहिनी.
काहून अजून का हा, आता आता कोण पोरगी फटारली तुई? आता कोण फटारली तुई? हा थांब ना, सो ऐकू रेकॉर्डिंग.
आता माय मला वाटते नाजूका जाणून बोलू राहिली वाटते, जाणून बोलू राहिली वाटते. नाजूका काही बोलली होती का बिना ते ती भावजा काही बोलली होती का करणार? आई माय हा हो मा बोलली होती बेना मी, मी फालतूचा मेला म्हण लावला बेना. आता हे वहिनीनं जर रेकॉर्डिंग सांगायला ऐकवली ना तर माई खटिया खटिया खडीन बिस्तारा गोल करून टाकतीन. दादाला माहीत पडलं तर मी दाबून परत ती बहिणा वहिनीले, मॅडम दबली तर दबली, ही तर उलटी शिरजोर झाली मावर.
अरे तू जाऊ दे, हा तू जाऊ दे आता त्याला बोलाव, हा येले प्रेमले बोलाव, हा मोठ्या दादाला बोलाव, हा त्यांच्या समोर रेकॉर्डिंग ऐकून दे. नाजूका म्हणते ना तर असं म्हटलं चुगल्या केल्या घराच्या, हा एकच्या दोन लावल्या, पाहिजे तीन केल्या, ऐकूच दे सगळ्यांनी, ऐकूच दे.
ह्या ताई म्हटलं जाणून आल्या आणि जाणून मागे लागल्या, जाणून मागे लागल्या ह्या ताई येऊन माया असं म्हटलं तसं म्हटलं, काहीच नाही म्हटलं मी. आता मी दूधचं दूध पाणीचं पाणी करूनच राहते. हे कुठे गेले हे, यांना आवाज देते मी. प्रेमजी प्रेमजी. आता माय या तर चाप्टर आहे माय अर्चना, बापा रे रेकॉर्डिंग करून ठेवली म्हणते, म्हणजे हातातून निघायचं काही कामच नाही. फसली बाई नाजूका आता चांगलीच फसली. हां बाबा आता चांगली काढते सटक. हां प्रेमजी खरे ऐकून खरं खोटे ऐकून खोटं करतात बाई ना. मोठे दादा येईल तर वाटच लावते मग तो. आणि दोघी माहिती की फसल्या, मी नाही बोलत बाबा काही, मी यांच्या मधात पिसल्या जाईन, लेना ना देना ग्लास थोडा बारा ना अशी गोष्ट होईल. मा आता कसं हां कसं करू आता?
आई माय, आता हे तर प्रेमले बोलावली, हिच्याजवळ रेकॉर्डिंग आहे म्हणते. आता मी बिले बोलली बाई ना, मग काही झालं तमाशा. आता नाजूका नाही केला. हां हां, आता मुरलीनं घ्यायला की बाई, नमुतीनं घ्यायला की दाईवर पोळी घेईन ना तर काही खरं नाही मग. ही ही, ही. नाजूका वहिनीनं असं म्हटलं होतं का बेटा? हां, म्हटलं होतं का खरंच? अगं बाई मम्मी, मला नीट ऐकूनही आलं गं बाई. वहिनी मी खरं सांगते, मला नीट थोडंसं ऐकूनही आलं. मला वाटलं तुम्ही असंच म्हटलं का. आता मी कशी माझ्या कॉलेजचं प्रोजेक्ट, ते प्रोजेक्ट सबमिशन लास्ट इयर आहे बहिणी बहिणी माझं, मला आहे ना बुकच नाही मिळाली, तर तो राग होता. मी तुम्हाला म्हणत होते की माझी थोडी मदत करता का प्रोजेक्ट बनवायला. हां, मग मला आता लास्ट इयर आहे माझं फायनल इयरचं, तुम्ही म्हटलं वहिनीची मदत घेते, वहिनीची हँडरायटिंग पण छान आहे म्हटलं अर्जू वहिनीची. मग तुम्हाला पाहण्यासाठी आली आणि बघा ते माझ्या मनातलं काहीच्या काहीच होतं वहिनी. <laughs> जाऊ द्या जाऊ द्या तिकडे, आता लावू नका बाबा गोष्ट, हात काला किरकिर करता आपल्या. जाऊ द्या जाऊ द्या वहिनी, <laughs> काही आता प्रेम दादाला सांगू नका, मी माझी गलती मानतो आता थोडीशी. <laughs> होऊन जाते कधी कधी. तुमची लहान बहीण आहे मी, लहान बहीणसारखी. बाई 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 बाई, हां हे आता म्हटलं गिरगिटले मागं सोडतात माय, हां रंग बदलायला गिरगिटले मागं सोडतात. आता माय काय झालं हे? काहून नाजू काय आता का बरं काय झालं? तुम्ही तर बोला सच्चाईची मुहूर्त आहे ना, आता कुठे गेली मुहूर्त? तुटली का सच्चाईची मुहूर्त? <laughs> वा, मी काय म्हणाले अर्जू, अर्जू मी काय म्हणून राहिली की दत्त तुम्हाला तुले आता काय एका खाता लागते बहिणा, भांड्याला भांडे लागतात, जाऊ दे. आता छोटी बहीण आहे नटखट समजून जाऊ दे बरं आता अर्जू. ती झाली बहिणा गलती. हा ते पोट्टी माहिती तुला कशी आहे तर चिडचिडी आणले, तिला काय उलट ऐकवायला म्हणून म्हटलं तिनं, जाऊ दे तिकडे आता, जाऊ दे अर्जू, काय प्रेम तुला सांगू नको माय, फालतूचं माझा मा बोलतात मग. आपण बाय बाय हा पाहून घेऊ आपल्यावाला, जाऊ दे तिकडं, काही लोड नको घेऊ, जाऊ दे नाजूका. वहिनीनं नशीन म्हटलं असं काय गलत ऐकलं असेल, जाऊ दे तिकडं. जायचं प्रोजेक्ट कर बरं. हो हो वहिनी चला मग, तुम्ही कामात वाटते, तुम्ही राहू द्या, मी माया मायाला मिस कंप्लीट करते. बाय. हा मला जायला लागते थोडंसं ते आईची इथं विमलाच्या घरी जायला लागते, काम आहे थोडंसं.
काय दोघी माई लेकी म्हणावं हात जोडा बा, हा लय पागल करतात. सुनबाई तर बरं केलं, हा तू दबली नाही बेटा, हा तर बराबर यांचा सामना केला, नाही तुला दाबून पाहिलं असते यांना.
बाबा मी काही बोललीच नाही ना, म्हणून आता खरं असले ते म्हणतात ना खऱ्याला आस नसते. मी खोट्या गोष्टीला भेट, खोट्या गोष्टीचा भेव आहे आपल्याला. हां मी खोटे काही बोलले नाही तर मला भेव कसाला लागेल? हां काही नाही तर मूर्खपणा पूर्ण. हां मूर्ख कोणी कडले. मग मी बोलली बाबा सॉरी, तुम्हाला वाटलं असेल ना आपली सून कशी बोलू राहिली तर.
नाही नाही बेटा, हा अत्याचार सहन नाही करायला पाहिजे. ते अत्याचार होता मग तो अत्याचार करू राहिला त्या तीन जणांचा शिल्लक आहे आणि जास्त एकच्या दोन लावून ती.
झालं आता अर्चना पुराण चालू. मला काय करावं लागते माय, चालली मी. <laughs> बाबा आता मलाच वाटते बरं घरात कशाला भांडण रडणं पाहिजेत. हं प्रेमजी बी थोडेसे एक टेन्शनमध्ये राहतात ऑफिसच्या. मी म्हणत आता आताच मग फुगीतुगी झाली ना, आता माझ्या बहिणीच्या का नेहमी नेहमी प्रोग्राम राहते का, एकचदा होणार आहे एवढा मोठा प्रोग्राम. आता बहिणीला मदत केली तर काय झालं? हं, मी मला पोळ्या टाकल्या आहे की नाही टाकल्या की नाही ताई? हां चला मी ताईला विचार पण गेली होती बरं, यांना पण मेसेज टाकले होते. हां सर्व करून जर जाणून मागं लागले की मग सुनवाईला बी काय करतील, मग बोलावं तर लागतेच नाकरीले. हां सर्व करून तुम्ही जर आमच्या मागे लागसाल ते काही योग्य गोष्ट नाही आहे ना, योग्य गोष्ट नाही आहे ना. आणि जितकं सहन केलं तितकं डोक्यात चढतात मग. गरीबपणा गरीबपणा दाखवला की मग अजून दाबून पाहतात. म्हणून मी आज बोलले, मी बोलले नसते बरं, पण ताई जाणून माझ्या मागं लागल्या, म्हणून मी काही आज लिहाज केला नाही. आज मी पुरी ऊळ दळून काढली नाजुका ताईची.
<laughs> एकच नंबर काम केलं ता, एक नंबर काम केलं.
आता मग ठीक आहे. हां, ठीक आहे, ठीक आहे बेटा. चला आता चाय करून आणा बरं माझ्यासाठी, मी चाय पितो. दोघी मायलेकी पाहून गेले आता. आता दोन तीन दिवस महिनाभर टेन्शन घेऊ नका, काही करत नाही त्या चुगल्या गिगल्या, टेन्शन नका घेऊ तुम्ही आता. हां हां मला चाय आणा पोरी बनवून. हा.
लयच मस्त काम केलं माझ्या अर्चिता. <laughs> हो हो ताई, हं, तुझे गहू ताईच्याच पाहुणे करायला लागतात. मी आज भनकूनच होती चांगली. मग काही बोलले आता बिना याच्या काही गलतीच्या. आता मॅडम तेवढं माय बोलते, मी बोलून पाहतो. हां, जास्त होपश काय मारते. <laughs> मी दिल चांगलं चटकून. जाऊ दे माय, जे होते चांगल्यासाठीच होते. चल आता चाय करू, बाबाला चाय देऊ करू, चल.